Yogita home फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. बटाटा कटलेट बनवायला घेऊया. योगिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बटाटा कटलेट बघणार आहोत. अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. एक छोटं ब्रेडचं पाकिट घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. 2 कांदे घेतलेले आहेत चिरून, थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे छोटा चमचा. तर हे आता आपण ब्रेड मिक्सरला वाटून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा ब्रेडचा चुरा केलेला आपण टाकून घेऊया आणि वाटून घेऊया. तर अशा प्रकारे ब्रेड आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. तर इथे 2 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, पाणी टाकून आपण हे पेस्ट करून घेऊया. तर इथे सगळं पेस्ट करून घ्यायचे, अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेले आहे. तर हे बटाटा आपण मॅश करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सर्व मॅश केलेलं आहे. तर यामध्ये आपण वाटून घेतलेला ब्रेडचा चुरा टाकून घेऊया, एक वाटी भरून. इथेच कांदा घालून घेऊ आपण. तर चिली फ्लेक्स पण टाकून घेऊ. चवीनुसार मीठ एक अर्धा चमचा, काळं मीठ टाकून घेऊया थोडंसं, लाल तिखट छोटा चमचा, धनेची पावडर आणि थोडेसे जिरे. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. जास्त भाज्या काय घातलेल्या नाही याच्यामध्ये, फक्त बटाटा घातलेला आहे.
तर अशा प्रकारे आपलं मळून झालेलं आहे, सर्व मिक्स करून झालेलं आहे. ह्याचे रोल बनवून घेऊया आपण आता. हवं त्या आकाराचे तुम्ही रोल बनवू शकता. तर याचा रोल बनवून घेऊ. तर हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि अशा प्रकारे घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हा रोल छोटा तयार केलेला आहे. तुम्ही हवं त्या आकाराचा रोल बनवू शकताय. तर अशा प्रकारचे रोल बनवलेले आहेत. तर अजून एक दुसरा रोल करून दाखवते तुम्हाला. तर असा एक गोल तयार करायचा. तर अशा छोट्या आकाराची गोल टिक्की पण बनवून घेऊया. दोन प्रकाराचे मी दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हवं त्या आकाराचे करू शकता. तरी मी दाखवलेला आहे एक. तर बाकीचे सर्व रोल आपण बनवून घेऊया. करून घेतलेले आहेत. तेल गरम करायला ठेवूया आणि सर्व फ्राय करून घेऊ. तर आता आपण हे ब्रेडचा चुरा घेतलेला आहे मिक्सरला वाटून. तर हे आलू टिक्की घेणार आहोत. तर हे आपण कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये भिजवून घेऊया आणि त्याला अशा प्रकारे आपण ब्रेड क्रम्स लावून घेऊया. असं लावून घेतलेलं आहे. सर्व प्रकारे आपण आता आलू टिक्कीला असे ब्रेड चुरा लावून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे आपण ब्रेडचा चुरा आपल्या कटला तर अशा प्रकारे आपण आलू कटलेटला ब्रेडचा चुरा लावून घेतलेला आहे. तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आपण हे सर्व फ्राय करून घेऊया. तर आपलं तेल पण तापलेलं आहे, हे टाकून बघू आपण. गॅस बारीक करून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. मस्तपैकी आपले असे कटलेट तळून घेऊया. खालची बाजू छानपैकी फ्राय झाली की आपण वरची बाजू तळून घेऊ. असं थोडंसं हलवून घेऊया. तर आपली खालची बाजू छान फ्राय झालेली आहे. वरच्या बाजूने आपण टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता इथं मस्त असा आपल्या कटलेटला कलर आलेला आहे. छान असं फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं असं मस्तपैकी आपला कटलेट तळलेला आहे, काढून घेऊया. तर मस्त असं फ्राय झालेलं आहे, सर्व काढून घेऊया.
तर अशा प्रकारे सर्व कटलेट आपण तळून घेऊया. मस्त असा आपल्या कटलेटला कलर आलेला आहे. गोल्डन रंगावर आपण तळून घेत आहोत. लहान मुलं पण अगदी आवडीने खातील असा हा आलू कटलेट आपला इथं तयार झालेला आहे. टोमॅटो सॉससोबत अगदी मस्त लागतं, बनवून बघा. तर अगदी आपल्या घरातल्या साहित्यात हे बनवलेलं आहे. फ्राय झालं की आपण काढून घेऊया. तर मस्तपैकी आपल्या इथं फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, घरी बनवून बघा. धन्यवाद.